नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका या मराठी पॉडकास्ट कट्ट्यावरती मी राजनंदिनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या भागात श्यामची आई श्यामला घरातील सर्व कामे कशी शिकवते हे ऐकले. आजच्या भागात आपण श्यामची आई सोमवती अवसाला पिंपळाला कोणत्या एकशे आठ वस्तू वाहते ही katha ऐकणार आहोत. रात्र चोविसावी, सोमवती अवस. ज्या सोमवारी अवस येते तिला सोमवती अवस म्हणतात. त्या दिवशी सोमवतीचे व्रत घेतलेल्या ब्राह्मणांच्या सुवासिनी बायका पिंपळाची पूजा करतात. सोमवारी अवसेला कोणत्या तरी एकशे आठ वस्तू देवाला वाहायच्या असतात. मग पुढे एकशे आठ विडे, एकशे आठ आंबे, एकशे आठ रुपये, एकशे आठ दिडक्या, एकशे आठ खण, एकशे आठ नारळ, एकशे आठ पेढे, एकशे आठ लुगडी, ज्याला जशी ऐपत असेल त्याप्रमाणे देवाला द्यायचे, दान करायचे, अशी घटना आहे. जो उपाध्याय असेल त्याला हे सारे मिळते, परंतु तो उपाध्यायही सर्व स्वतःच्या घरीच ठेवत नाही. पारावर इतर उपाध्याय मंडळींना तो ते वाटतो. ही पद्धत फारच सुंदर आहे, त्यावर ती उभारलेली आहे व तीमुळे उपाध्याय मंडळीत परस्परांचा द्वेष मत्सरही करण्याला अवकाश राहत नाही. माझी आई जेव्हा एकत्रात होती, भरल्या घरात श्रीमंतीत होती, तेव्हाच तिने सोमवतीचे व्रत घेतले होते. एकशे आठ पावल्या, एकशे आठ विडे, एकशे आठ पेढे अशा चांगल्या सोमवती तिने त्यावेळेस घातल्या होत्या. परंतु आता गरिबी आली होती. तिलाच नेसायला लुगडे नव्हते तर एकशे आठ लुगडी कोठून देणार? तिलाच खायला नव्हते तर ती काय देणार? सोमवतीचे व्रत एकाएकी सोडता येत नसे. घरात पतीजवळ तरी कोणत्या तोंडाने ती मागणार? पतीजवळ काय होते? नाताळची सुट्टी असल्यामुळे मी घरी होतो. सोमवती आली होती. मी आईला विचारले, या सोमवतीला तू काय करणार? काय ठरवले आहेस? जानकी वहिनी एकशे आठ सुपाऱ्या ओल्या सुपाऱ्या घालणार आहेत, मग तू काय घालणार आहेस? दोनच दिवस राहिले सोमवतीला, काही ठरवायला हवे ना? आई, एकशे आठ गूळ म्हणजे का? एकशे आठ गुळाच्या ढेपा वाहायच्या? एकशे आठ तेल म्हणजे एकशे आठ तेलाचे डबे द्यायचे? आई म्हणाली, कोणी एकशे आठ डबे दिले तरी हरकत नाही, परंतु गरीब असला तर तो ठरवतो की एकशे आठ अदपाव देईन, एकशे आठ पावशेर देईन किंवा एकदम एक मण गूळ, एक तेल असेही देतात. त्यात एकशे आठ भाग बसवावे.
मी विचारले, आई तू एकशे आठ अदपाव गूळ घातलेस तर? आई म्हणाली, श्याम, घरात विष खायला दिडकी नाही, गळफास लावायला सुतळीचा तोडा नाही, कोठून आणायचे पैसे? झाडका आहे आपल्या अंगणात, हलवले की पडले पैसे. आपण गरीब आहोत श्याम. मी म्हटले, एकशे आठ आवळे घातलेस तर? बाळ, एकशे आठ आवळे मी एकदा घातले होते. सोवलीहून त्यांनी एकदा आणले होते. आपला सोवलीचा तुकाराम नव्हता का, त्याने दिले होते. आई म्हणाली. आई, एकशे आठ चिंचोके घातले तर नाही का चालणार? <laughs> मी हसत हसत विचारले. आई म्हणाली, हो चालतील की, पण पण काय, लोक हसतील होय ना? हसतील त्यांचे दात दिसतील, त्यांचे हसायला काय जाते? द्यायला थोडेच कोणी येते आहे. हसायला सारे, मदत करायला मात्र कोणी नाही. देव तर हसणार नाही ना? देव रागवणार नाही ना? मी विचारले. आई म्हणाली, श्याम, देव नाही रागवणार. अरे देवाला विदुरा घरच्या कण्यासुद्धा आवडल्या. मिटक्या मारून मारून त्याने खाल्ल्या. सारखं ताट चाटीत होता तरी त्याची तृप्ती होईना. देवाने सुदाम्याचे पोहे कसे खाल्ले? जसा अधाशी व उपाशी रुक्मिणीला एक मूठ देण्यास तयार होईना. देव उपाशीच असतो. प्रेमाने त्याला कोण देतं? लाखात एखादा. प्रेमाने दिलेलेच त्याच्या पोटात जायचे. भुकेल्या देवाला द्रौपदीचे पान खाऊन ढेकर आली. देवाला प्रेमाने द्या, ते त्याला दुधाच्या समुद्रापेक्षा थोर आहे. शबरीची उष्टी बोरे, ती कशी उष्टी बोरे खाल्ली रामाने? तू वाचले आहेस ना? देवाला सारे चालते, त्यात भावभक्तीचे तूप ओतलेले असले म्हणजे झाले, त्यात हृदयाचा ओलावा असला म्हणजे झाले. मग चिंचोकेच काय, पण एकशे आठ दगड जरी देवाला दिलेत तरी ते त्याला खडीसाखरेप्रमाणे गोड लागतील. ते प्रेमाने दिलेले दगड तो चघळीत बसेल, शतजन्म चघळत बसेल आणि म्हणेल, भक्ताने फारच अप्रतिम मेवा दिला. पटकन फुटत नाही, विरघळत नाही, एक एक खडा तोंडात धरून ठेवायला वर्ष पुरेल. श्याम, देवाला रे काय, त्याला काहीही द्या, परंतु आपण जे देऊ ते देताना त्यात हृदय ओतून दिले पाहिजे. श्याम, द्रौपदी, शबरी यांच्या भक्तीइतकी माझी कोठे आहे भक्ती? मला कोठे तशा भक्तीने चिंचोके भरून देता येणार आहेत? आपली नाही होत इतकी लायकी.
मग तू काय घालणार आहेस सांग ना, ठरवले असशीलच काहीतरी, मी विचारले. काय आहे? फुलं वाहीन हो मी श्याम. जे वाहायचे ते देवासाठी असते, ते भटजीसाठी नसते. देवांच्या पायावर वाहिलेले फूल भटजीस द्यावे वाटले तर तो थोर प्रसाद आहे असे त्याला वाटेल. असे वाटले तर तो घेईल, नाहीतर देवाच्या पायावर फूल राहील. आपणास दुसरे काही देता येत नाही, तर काय करायचे मग? जे देता येईल ते देवाला द्यावे. मग कोणती एकशे आठ फुले वाहणार आहेस? आपल्याकडे फुले तरी कुठे चांगली आहेत? नाहीतर आई एकशे आठ पानेच वाहा. एकशे आठ तुळशीची पाने, एकशे आठ बेलाची पाने, एकशे आठ दुर्वा. आई, देवाला फुलांपेक्षा पानेच का ग जास्त आवडतात? कितीही फुले असली तरी तुळशीपत्र, दुर्वा, बेल यांच्याशिवाय पूजा पुरीच होत नाही. विष्णूला तुळशीपत्र, गणपतीला दुर्वा आणि शंकराला बेल. त्यांना फुलांपेक्षा यांचीच आवड जास्त का ग आई? असे मी विचारले. आई म्हणाली, तुळशीपत्र, दुर्वा वगैरे मिळायला त्रास नाही पडत, वाटेल तेथे होतात. थोडे पाणी घातले की झाले. फुले म्हणजे ठरलेल्या ऋतूतच यायची, परंतु पाने आपली नेहमी आहेत. झाड जिवंत आहे तोपर्यंत पाने आहेतच. पानांचा दुष्काळ फारसा नाही, म्हणून ऋषींनी संतांनी देवाला पानच प्रिय आहे असे सांगून ठेवले. ते तरी नेहमी भक्तीने वाहायला माणसाला अडचण पडू नये. माझ्यासारख्या गरीब बाईला देवाला साधे पान वाहायलाही लाज वाटू नये. दुसऱ्यांनी देवाला वाहिलेले रुपये, खण, नारळ पाहून मला त्यांचा मत्सर वाटू नये म्हणून देवाला पान प्रिय आहे असे संतांनी ठरवले. श्रीमंताला आपल्या संपत्तीची ऐट वाटायला नको आणि गरीबाला गरिबीची लाजही वाटायला नको असा या पत्रपूजेत अर्थ आहे. श्रीमंताने केवढीही तरी वरती तुळशीपत्र ठेवून ती दक्षिणा द्यायची. हेतू हा की श्रीमंताला आपण फार दिले असे वाटू नये, आपण एक पान दिले असेच त्याला वाटावे. गणपतीच्या पूजेला, हरताळकांना, मंगळागौरीला ही पत्री आधी पाहिजे. ही साधी सुंदर पाने आधी हवीत. एकशे आठ तुळशीची दळे मी पुढे केव्हा तरी वाहणार आहे. मग यावेळेस कशाची फुले घालणार? तू तर सांगतच नाहीस, मी अधीर होऊन म्हटले. आई म्हणाली, मी परवा रात्री त्यांना सांगितले की सोमवतीला चांगलीशी फुले घालायचे ठरवले आहे. झेंडू, पांढऱ्या चाफ्याची फुलेही आहेत, परंतु जर चांगली सुवासिक आणता आली कोठून तर आणावी. मी एकदम म्हटले, भाऊ गावाला गेले आहेत होय?
होय, ते जालगावला गेले आहेत. तेथे बरव्यांची मोठी बाग आहे. त्या बागेत नागचाफ्याची फुलझाडे आहेत. ती एकशे आठ फुले मिळाली तर पहावी म्हणून ते लांब गेले आहेत. आपल्याजवळ पैसे नाहीत, परंतु चालण्याचे श्रम करायला पाय आहेत, असे ते म्हणाले. असं आईने माझी समजूत काढली. मित्रांनो, चाफ्याचे अनेक प्रकार आहेत. पांढरा चाफा, हिरवा चाफा, सोनचाफा आणि नागचाफा. पांढऱ्या चाफ्याशिवाय बाकीच्या सर्वांना सुगंध आहे. सोनचाफ्याचा वास फार असतो, परंतु नागचाफ्याचा गोड असतो. चार बाजूंना चार चार शुभ्र, स्वच्छ, रुंद अशा पाकळ्या आणि मध्ये पिवळा परागपुंज असे हे फूल असते. फारच सुंदर दिसते हे फूल. गरिबीत राहूनही ध्येयवाद दाखवणारी व आचरणारी माझी आई होती. पतीला देता येणार नाही ते त्याच्याजवळ मागून त्याला रडवणारी, खिन्न करणारी ती नव्हती. त्याला लाजवणारी, परंतु ती खटपट करून दूरवर जाऊन चांगली पाहून आणा अशी सांगणारी, पतीलाही ध्येयवाद शिकवणारी, देवासाठी झिजावयास लागणारी अशी ती साध्वी होती. चला तर मग मंडळी, आज इथेच थांबूया. पुन्हा लवकरच भेटूया आपल्या नवीन भागाबरोबर. तुम्हाला आमचा हा भाग आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. आणि हो, ऐका हो ऐका या मराठी पॉडकास्टच्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब पेजवर हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कळवायला विसरू नका. तोपर्यंत ऐकत रहा ऐका हो ऐका मराठी पॉडकास्ट. धन्यवाद.